त्यांचा असं
नाही नाही, गुन्हा नसताना पथक निघालाय, अटक होणार का? नॉर्मल माणूस वाटला काय तुम्हाला?
बाळासाहेबांचे सर्वात जवळचे शिवसैनिक, ते आता भाजप सरकारमध्ये केंद्रात मंत्री, असा narayan rane यांचा दीर्घकाल राजकीय प्रवास राहिलेला आहे. narayan rane हे आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे सतत चर्चेत असतात. त्यांच्यावर आर्थिक घोटाळ्याचे अनेक मोठे आरोप तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ते आरोप मात्र बाजूला पडले आणि narayan rane हे राज्यसभेवर निवडून गेले. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात narayan rane यांची नेमकी संपत्ती किती व त्यांचा नेमका व्यवसाय काय. narayan rane यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे एकूण 87 कोटी एवढी संपत्ती आहे. त्याचसोबत राणे यांच्या ताफ्यात 2 इनोव्हा, 1 स्कोडा व 2 मर्सिडीज कारचा समावेश आहे व 1 कोटींचे सोन्याचे दागिने, 6 लाख किमतीची 16 किलो चांदी व 5 कोटींचे हिरे या किमतीच्या वस्तू राणे यांच्याजवळ आहेत. त्याचबरोबर अस्थायी मालमत्तेमध्ये पनवेल व सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी शेतजमीन देखील आहे. 8 कोटी किमतीचे प्लॉटसुद्धा त्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर पुणे, मालवण, मुंबई येथे 6 कोटींचे कमर्शियल गाळे आहेत. पुणे, मुंबई, सिंधुदुर्ग येथे 20 कोटींचे एकूण 9 फ्लॅट्स narayan rane यांच्या नावावर आहेत. त्याचसोबत राणे यांच्यावर 32 कोटींचं कर्ज देखील आहे व त्यांच्या नावावर एक गंभीर गुन्ह्याची नोंद देखील आहे. त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या नावावर एक नाही, दोन नाही तर तब्बल एकूण 26 कंपन्यांची नोंद आहे. फूड इंडस्ट्री ते कन्स्ट्रक्शन अशा वेगवेगळ्या क्षेत्रात या 26 कंपन्या काम करतात. विशेष म्हणजे राणे यांनी स्थापन केलेल्या राणे प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी प्रहार नावाचे दैनिक वृत्तपत्र चालवते. याशिवाय narayan rane यांच्याकडे अनेक पेट्रोल पंप व एजन्सी आहेत. वेगवेगळ्या व्यवसायातून गाळ्यांचे भाडे, शेती, खासदारकीचे वेतन यातून मिळणारे उत्पन्न हे narayan rane यांचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.